ॲक्च्युली जेव्हा शेवटचा टप्पा होता वॉर्ड नंबर 5मध्ये, तिथे आपले उमेदवार होते, जे आमच्या महिला उमेदवार आहे, मुस्लिम उमेदवार आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे आता घरातले लोक होते, शेवटून मतदान त्यांचं बाकी होतं, ते करायला गेले तर तिथे धक्काबुक्की झाली, त्यांच्या घरच्यांना तिथे मारलं गेलं आणि अशा पद्धतीचा सगळा माहोल जो दुपारपासून तुम्ही पण बघताय की पूर्ण शहरामध्ये सगळे ते ग्रामीण भागातनं आणलेले, काही भुसावळवरनं आणलेले सगळे बाहेरचे लोक इथे पूर्ण मस्ती करताय, इथे पूर्ण दादागिरी करताय, रॅल्या काढताय, इथे घोषणा देताय. स्वतः आमदार जेव्हा की आचारसंहिता असं म्हणते की प्रचार संपल्यानंतर तुम्ही कोणत्याही तुमच्या पक्षाचं लेबल लावू शकत नाही किंवा प्रचार करू शकत नाही, घोषणा तुम्ही देऊ शकत नाही किंवा तो जे आपण मफलर वगैरे घालतो ते घालू शकत नाही. स्वतः आमदार महोदय त्यांच्या मतदानासाठी शिवसेनेचं मफलर घालून आतमध्ये गेले, इथे लोकांना धक्काबुक्की केली, त्या महिलांना धक्काबुक्की केली आणि ते त्यांच्या घरच्या सदस्यांना त्यांनी मारहाण केली.
पण आता काय झालंय?
ते काय नेमकी तक्रार?
आता तक्रार आम्ही हीच दिलेली आहे की जो काही प्रकार घडलेला आहे तो इथे FIRमध्ये आम्ही नोंद करायला लावलेला आहे आणि चंद्रकांत पाटील असतील किंवा त्यांच्यासोबत ते जे काही त्यांचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या गुन्हा नोंद झालेला आहे.
आमदार.
बघा, एक विषय आहे की 100 मीटरच्या आतमध्ये कोणालाही जायचा अधिकार नाही आहे. इवन स्वतः उमेदवाराला फक्त पोलिसांनी सकाळी सूचना दिल्या होत्या की तुम्ही एका तासाच्या अंतरावर एक वेळा तुम्ही राऊंड मारू शकता. जर ते मतदार आहे तर मतदाराचं एवढं 1-1.5 तास आतमध्ये काय काम आहे, मतदान करून बाहेर आलं पाहिजे होतं. तिथे तुम्ही पूर्ण तुमच्या सेनेचा प्रचार करताय, मफलर घालताय, असं अलाउड नाहीच आहे. जरी मी गेली असेल, मी 100 मीटरच्या बाहेर होती आणि मी सकाळपासनं सगळ्या पोलिसांना हेच सांगत आलेली आहे. इलेक्शन कमिशनरला पण पत्र लिहिलं, IGला पण लिहिलेलं आहे की इथे जे काय होईल ते नियमाने व्हायला पाहिजे. आमचे लोक असो किंवा त्यांचे लोक असो, नियमाच्या बाहेर काम होता कामा नये. मला असं वाटतं ते काही चुकीचं नाही, आम्ही काही नियमाच्या बाहेर करायला लावत नाही. जेव्हा की आज सेनेने या शहरामध्ये पूर्ण इथे दहशत माजवली, नियमाच्या बाहेर इथे मतदान केलं गेलेलं आहे, तिथे दादागिरी केली गेलेली आहे, इथे मारहाण झालेली आहे, अजून याच्या पलीकडे काय बघायचं बाकी आहे?
ताई,
कोच घेतलेले आमदार स्वतः होते ना तिथे. आमदार एक जबाबदार व्यक्ती आहे, जर अशी घटना घडत असेल तर त्यांनी थांबवलं पाहिजे ना, की त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि हाच तर प्रॉब्लेम आहे इथल्या आमदारांचा की सगळे अशाच लोकांना त्यांनी प्रोत्साहन देत आलेलं आहे. आणि केली मी तक्रार ऑलरेडी, मी सगळे मेल वगैरे सगळे फोटोग्राफ्स वगैरे पाठवलेले आहे.
तक्रार करणार आहात?
आता ते याच्यातही म्हणतील की यांचं काहीतरी आहे आणि खोटं बोलतात, असं तर होणार नाही. त्यांचे गळ्यातले मफलरचे फोटो आलेले आहे, त्यांनी जो काही तमाशा तिथे बूथवर केलेला त्याचा व्हिडिओ आलेला आहे. जे दुपारच्या वेळेस त्यांनी 17 नंबर प्रभागामध्ये माझ्या गाडीजवळ घोषणा दिल्या, त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण गावभरात रॅली काढली, जे की अलाउड नाही आहे, घोषणा देणं तुम्हाला अलाउड नाही आहे बूथच्या बाहेर.